आता राहिला विषय प्रश्न. स्तवन गण आणि गवळण झालेली आहे. शाहिरांनी मला जो प्रश्न विचारला बुवा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे पुराव्यासहित नसून मी काही खोटं देणार नाही. माझ्या प्रश्नाचे प्रत शाहिरांना दिलेले आहे. तुमच्या माहितीसाठी आजच्या वारीचा प्रश्न, या कलियुगात आपल्या भक्तांचे निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत, त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्यांचे वास्तव्य कुठे आहे? व पुरावा असेल तरच उत्तर द्या, नाही तर विषयाला हात घालू नका. अजून बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवा प्रश्न चेंज केला तो का केलाय तुमचा? काय बुवा तुमचा काय सारखा मान करू मी? ओ बुवा सारखे तुम्हाला नारळ देऊ का श्रीफळ? शिरपल शिरपल बुवा. मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघितलेल्या शाहिरांचा मी सत्कार सुद्धा केलेला आहे विरारमध्ये. तरी सुद्धा बुवा म्हणतात की म्हणजे किती बघा मोठेपणा यांना पाहिजे तो. असू दे, तुमचा अभ्यास मोठा आहे म्हणून बुवा त्या दिवशी प्रश्न फुटला. त्यानंतर प्रश्न मी आणि उत्तर मी मान्य केलेला शाहीर आहे, याच्या बुवा तुम्हाला भान असायला हवं. <laughs> उत्तर मी पटवून घेतलेला शाहीर आहे बुवा, तरी सुद्धा सांगतात बुवा तुम्ही प्रश्न का बदललात ते आम्हाला सांगा. तरी सुद्धा पुन्हा सांगतो, शाहिराने आमचा विषय फोडला, आम्ही विषय चेंज केला. आणि या बुवा प्रश्नाचं उत्तर असेल आधारानं दिलात तर नक्कीच तुमचा सत्कार करणार, खोटं बोलणार नाही. विषयाला विषय बुवा लक्ष असू द्या, वेळेअभावी आयोजकांचं म्हणणं आहे. हम्म. वर घे. हरे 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 हम तो दिल से हारे, विषय माझा आहे तुम्हाला हा नावा. अनेक जणांशी गाऊन लावला तो ओ दिवा, जित जावे तित बुवांची हवा. अरे फोड बुवा तू फोड ना, मग या देवेंद्राशी तू जोड ना. फोड बुवा तू फोड ना, गुरुचरणी हात जोड ना. फोड बुवा तू जोड ना, गुरुचरणी हात जोड ना.
जोड बुवा तू जोडना, गुरुचरणी हात जोडना. हे विषय माझा आहे तुम्हाला हा नवा, अनेक जणांशी गाऊन लाविला दिवा, जिथे जागे पाहाया हवा.
जोड बुवा तू जोडना, गुरुचरणी हात जोडना. जोड बुवा तू जोडना,
गुरुचरणी हात जोडना. जोड बुवा तू जोडना, गुरुचरणी हात जोडना.
जोड बुवा तू जोडना, गुरुचरणी हात जोडना.
धन्यवाद.